Satara जिल्ह्यातल्या कुठलं दाणवली गावामध्ये हे चव्हाण कुटुंब राहतं आणि दोघंही त्या मुलाचे आईवडील वीटभट्टीवर काम करतात आणि मग ते मुलगा इकडे तिकडे जायला नको म्हणून त्याच्या पायाला रस्सीने बांधून ठेवायचे आणि तो कर्णबधीर मूकबधीर आहे.
दाणवली.
मंगेश चिवटे, तुम्हीच बातमी दाखवली ना कोणी ती तेव्हा, आणि मंगेश चिवटे यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याचं आता आपण ऑपरेशन ज्युपिटरमध्ये करतोय कॉकलर इम्प्लांटचं. आणि मुलगा जसे बाकी मुलं नॉर्मल असतात तसं देखील त्याला आम्ही नॉर्मल करण्याचा प्रयत्न करू. ऑपरेशनची जबाबदारी शिवसेनेने घेतलेली आहे. जवळपास अशी जी मूकबधीर मुलं आहेत किंवा ज्यांना छातीमध्ये जन्मतः छिद्र आहे अशी किती ऑपरेशन आपण केले?
बरोबर. तसे 5,000 आणि हे 2,500.
5,000 ती छिद्र आणि ही 2,500 मुलं मूक आणि कर्णबधीर यांच्यावर शस्त्रक्रिया मोफत करण्याचं काम आपल्या शिवसेना वैद्यकीय कक्षाने केलेलं आहे. आणि म्हणून या सर्व शस्त्रक्रिया न परवडणाऱ्या असतात, त्यामुळे शिवसेना हे काम गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय कक्षातून करते.
जबाबदारी श्रीकांत शिंदे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि त्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि आज त्या परिवाराला बघून समाधानही वाटतंय की आम्ही काहीतरी त्या परिवारासाठी करू शकलो. शेवटी सर्वसामान्य कुटुंबातली अशा प्रकारची मुलं किंवा अशा प्रकारचे परिवार जे आहेत त्यांना वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून असे दुर्धर आजार जे असतात किंबहुना न परवडणाऱ्या शस्त्रक्रिया ज्या असतात त्यांच्यासाठी आपलं वैद्यकीय कक्ष मेडिकल कॅम्पही लावतो आणि मग या कॅम्पमधून जे डायग्नोसिस होतं मग अशा प्रकारच्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या देखील मोफत केल्या जातात आणि त्यामुळे सर्वसामान्याला दिलासा मिळतो. त्यामुळे आम्हाला त्याचंच एक समाधान आहे की गेल्या 2.5-3 वर्षामध्ये तर मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास 400 कोटीच्या वर आपण अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या. 70,000च्या वर पेशंटला देखील मदत झाली, त्यांचे जीव वाचले. आणि हे वैद्यकीय कक्ष जो आहे त्या माध्यमातून फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे.
भाई, पण याच्यात प्रसार माध्यमांनी पण.
नाही, विशेष विद्यार्थ्यांसाठी ज्या काही शाळांचा विषय आहे नक्की या बाबतीत देखील शासन लक्ष घालेल. मी स्वतः आपले मंत्री दादा भुसे यांना देखील या बाबतीमध्ये सूचना देईन, कारण आपले राज्य जे आहे ते दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं पहिलं राज्य आहे. त्यामुळे दिव्यांगांचा जो काही निधी आहे शासनाच्या माध्यमातून किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून, तो दिव्यांगांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, त्यांच्या उपचारासाठी खर्च झाला पाहिजे, हा देखील या ठिकाणी भूमिका आपली सरकारची.
साहेब, TV9ने सगळ्यात आधी ही बातमी दाखवली आणि तुम्ही आज त्यांना मदत केली आहे.
पन्हाळा किल्ल्यावर मगाशी आपले आमदार चंद्रदीप नरके आले होते आणि राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर, आम्ही सगळेच तिथे झालेली पडझड जी आहे, दुरावस्था आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले जे आहेत हे गडकोट किल्ले त्याचं संवर्धन, जतन ही सरकारची भूमिका आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि त्यांचा इतिहास, त्याचं जतन संवर्धन झालं पाहिजे. आणि म्हणून आज जर ते आले आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून तात्काळ त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पुतळा असेल, त्याचबरोबर तिथलं स्मारक असेल, त्याला 10 कोटी रुपये आपण तात्काळ त्यांना दिलेले आहेत आणि त्याचं काम देखील तात्काळ सुरू होईल.
आग्रा
त्याचंही काम.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.